ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायाचे समालोचन भाग 3, विषयानुरूप समालोचन. भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायाचा विषयानुरूप दुसरा भाग आहे त्रिविध त्यागासंबंधीचा. त्रिविध प्रकारचा त्याग, श्लोक 7 ते 12. कर्म न करणे म्हणजे कर्मसन्यास अशी कल्पना त्या काळी रूढ झालेली होती. भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी त्या कल्पनेवरच हल्ला चढवला आहे. यदैव विरजेत तदैव प्रव्रजेत म्हणजे वैराग्य निर्माण झाल्याबरोबर त्याच क्षणी सर्वस्वाचा त्याग करावा व संन्यास घ्यावा असं सांगितलं जात असे. बालपणी ब्रह्मचर्याश्रम स्वीकारून ज्ञानप्राप्ती करून घेतली की विवाह करून गृहस्थाश्रमातील कर्तव्ये पार पाडावीत. नंतर मुलांवर संसाराची जबाबदारी सोपवून वानप्रस्थ स्वीकारावा. पुढचा संन्यासाश्रम हा ऐच्छिक होता, परंतु अध्ययन झाले की गृहस्थाश्रम न स्वीकारता संन्यास स्वीकारणे हे ज्ञानीपणाचे लक्षण मानले जात असे. सारी कर्मे अज्ञानजन्य असून ती अज्ञ लोकांसाठीच असतात. ज्ञानी व्यक्ती संन्यास घेतात असं मानून स्वतःला ज्ञानी म्हणवणारे सर्वस्वाचा त्याग करून ब्रह्मचिंतन करत असत व उदरनिर्वाहासाठी भिक्षेवर अवलंबून राहत असत. ज्ञानी लोकांसाठी संन्यासाचा ज्ञानमार्ग असून कर्ममार्ग हा अज्ञानी लोकांसाठी असतो अशी समाजाची धारणा झालेली होती. याबाबत श्रीकृष्णांनी आपले स्पष्ट मत सांगितलं आहे. एकदा जन्म घेतल्यानंतर ज्या देशात समाजात आपण राहतो तो देश, काल, परिस्थिती याप्रमाणे काही कर्मे करावी लागतात, पण त्या सर्व कर्मांकडे पाठ फिरवणं योग्य नाही. त्या सर्वच कर्मांचा त्याग करणे योग्य नाही. कोणते कर्म करायचे नाही ते भगवंतांनी सांगितलं आहे. मनुष्य जन्माला आल्यापासून नानाविध कर्मे करीत असतो. नित्य, नैमित्तिक, काम्य, निषिद्ध, प्रायश्चित्त, उपासना असे कर्मांचे मुख्यतः 6 भेद आहेत. यातील कोणती कर्मे करणे योग्य व कोणती कर्मे करणे अयोग्य त्याचे भगवंतांनी विवेचन केलं आहे. या कर्मांच्या 6 प्रकारातील निषिद्ध कर्म कोणीच करू नयेत. चोरी मारी, खून मार्या मार्या वगैरे निषिद्ध कर्मे ही सर्व काळी सर्वांसाठीच त्याज्य आहेत. त्यांचा संन्यासच करावा म्हणजे त्यांचा त्यागच करावा. वेदांनी नानाविध यज्ञकर्मे करावीत म्हणून सांगितलेली आहेत व बरेचसे याग हे कामना पूर्ती करता सांगितलेले आहेत. काम्यकर्म काहीतरी फलाचा हेतू धरूनच केली जातात, त्यामुळे त्या कर्मांचं फळ अवश्य मिळणारच. ज्याला कर्माचे फळ भोगायचे नाही व केवळ मोक्षप्राप्ती हेच ज्याचे ध्येय आहे त्याने काम्यकर्म करूच नाहीयेत. या कर्मांच्या बाबतीत कर्मसन्यासच स्वीकारावा. आली या भोगासी असावे सादर अशीच वृत्ती असावी. उपासना कर्म तर सगळ्यांनाच आवश्यक आहे. कर्मात एखादे वैगुण्य राहिले तर ते दूर करण्यासाठी प्रायश्चित्त कर्म शास्त्रानं सांगितलेली आहेत.
ती करण्याबाबत मतभेद असण्याचं कारण नाही. राहता राहिली नित्य आणि नैमित्तिक कर्म. कर्मसन्यासी नित्य व नैमित्तिक कर्मांचाही त्याग करतात. त्याबाबत आपले मत सांगताना भगवंत सांगतात की नियतस्य कर्मणः संन्यासः न उपपद्यते. नियतकर्मांचा स्वरूपतः त्याग करणे उचित नाही. मीमांसकांनी जी यज्ञदान तपादी कर्मे सांगितली आहेत ती अवश्य करावीत. तसेच स्नानसंध्यादी नित्यकर्मे व श्राद्धादी नैमित्तिक कर्मेही करावीत. पण ती करताना आसक्ती, कर्तृत्वाभिमान व फलेच्छा सोडून करावीत, कारण ती पावन करणारी कर्म आहेत. त्यामुळे रजतमादी दोष कमी होऊन सात्विकता वाढते व ती कर्मे साधकाला आपल्या मार्गावर अग्रेसर करतात. परंतु मोहाने जो या कर्मांचा त्याग करतो त्या त्यागाला तामस त्याग म्हटलं जातं. कर्म आहे ती सर्व दुःखरूप असून ती करण्यामध्ये शारीरिक त्रास सहन करावा लागतो. म्हणून जर कोणी त्या कर्मांचा त्याग करेल तर तो त्याग राजस ठरतो. अशा प्रकारचा त्याग करणाऱ्याला त्यागाचं फळ मिळत नाही. मग सात्विक त्याग कशाला म्हणायचं? भगवंत सांगतात की शास्त्रविहित कर्म करणे हे कर्तव्य आहे असे समजून त्या कर्मांबाबत आसक्ती बाळगू नये व तसेच त्या कर्माचे फळ इच्छू नये. अशा कर्तव्य कर्मांचे फळ व आसक्ती सोडणे याला सात्विक त्याग असं म्हणतात. कर्माची आसक्ती सोडायची म्हणजे काय करायचे याबाबत भगवंतांनी खुलासा केला आहे. कर्तव्य कर्म करत असता एखादे कर्म चांगले असते व एखादे कर्म बाह्यतः वाईट दिसते, त्यामुळे चांगले कर्म मोठ्या उत्साहानं पार पडायचं म्हणजे त्या कर्मात आसक्ती उत्पन्न होऊन ते करायचं असा त्याचा अर्थ झाला. हे कुशल कर्मात आसक्त होणे झाले. एखाद्या कर्माचे बाह्य स्वरूप वाईट दिसते त्यामुळे त्या कर्माचा द्वेष करायचा ही वृत्ती असू नये. एखाद्या कर्माबाबत द्वेष उत्पन्न झाला की ते कर्म न करण्याकडे मनुष्याची प्रवृत्ती होते असे सांगून भगवंतांनी अर्जुनाच्या मूळ प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. युद्धात हिंसा अटळ असते, ती टाळण्यासाठी युद्धच न करणे योग्य नाही. हे अकुशल कर्माचा द्वेष करणे झाले, तेव्हा तेही कर्म अनासक्तपणे करावे असं सांगून भगवंतांनी पुन्हा तिसऱ्या अध्यायात सांगितलेला सिद्धांत वेगळ्या शब्दात सांगितला आहे. तिसऱ्या अध्यायात भगवंत म्हणाले होते की नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत. कोणीही कर्म न करता एक क्षणभरही राहू शकत नाही. प्रकृतीजन्य गुण मनुष्याला कर्म करण्यास भाग पडतात. तोच सिद्धांत सांगताना या अध्यायात म्हणतात की नाही देहभृतां शक्यम त्यक्तुम कर्माण्य शेषतः यस्तु कर्मफलत्यागी स त्यागीत्यभिधीयते. कोणाही देहधारी व्यक्तीला सर्व कर्म सोडून देणे शक्य नसते. संन्यास घेतला तरी देहधारणेसाठी त्याला भिक्षा मागावी लागतेच, म्हणजे तेही कर्मच ठरते.
तेव्हा कर्मफलाचा त्याग म्हणजेच खरा त्याग आहे. भगवंतांनी आश्रम संन्यासाचा कुठेही उल्लेख केलेला नाही. तोपर्यंत संन्यास मार्ग व कर्ममार्ग हे स्वतंत्र मार्ग मानले गेले होते. पण भगवंतांना संन्यासातली निष्क्रियता व कर्मयोगातील फलासक्ती मान्य नाही. अलिप्तता, अनासक्ती, निष्कामता हे संन्यासाचे खरे स्वरूप आहे. तेव्हा संन्यास ही वृत्ती आहे. त्यांनी संन्यासामधील फलत्याग व कर्ममार्गातील कर्म स्वीकारून कर्मयोग मंदिराची उभारणी केली आहे. त्यांनी वापरलेल्या त्याग व संन्यास या शब्दांचा रोख फलत्यागाशी आहे, कर्मत्यागाशी नाही. तत्वज्ञानी लोकांचं मत असतं की कर्म केले की फल उत्पन्न होते, तो कर्माचा स्वभाव आहे. कर्म केले की त्याचे इष्ट, अनिष्ट वा मिश्र अशी त्रिविध फळे निर्माण होतात. त्यामुळे ती फळे भोगण्यासाठी जन्म, कर्म, मृत्यू या चक्रात अडकावं लागतं. म्हणून कर्मसन्यास करण्याची कल्पना उदय पावली. कर्मच केले नाही की त्याचे फळ भोगण्याचा संबंधच येणार नाही. म्हणून पुढे पुढे तर मोक्षप्राप्तीसाठी संन्यास अनिवार्य मानला गेला. त्याला भगवंतांनी येथे उत्तर दिलं आहे. ते सांगतात की कर्म केले की त्या कर्माप्रमाणे त्या त्या कर्माचे चांगले अथवा वाईट फळ निर्माण होणार व अर्थातच ते त्या कर्त्याला भोगायला लागणार. परंतु जो कर्मफलाचा त्याग करतो त्याला त्या कर्माचं फळ भोगावे लागण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही, कारण त्याने ते आसक्त होऊन केलेले नसते, कर्तव्य म्हणून केलेले असते व त्याने त्या कर्माच्या फलाचा त्यागच केलेला असतो. कर्मफलाची आसक्ती हे पुनर्जन्माचे बीज आहे. ते बीजच भाजून टाकले की पुन्हा ते उगवण्याची शक्यताच नाही. तेव्हा भगवंतांनी सांगितलेला संन्यास हा अशा प्रकारच्या कर्मफलाबाबतचा संन्यास आहे. पुढे 13 ते 19 श्लोकांमध्ये भगवंतांनी कर्माचं तात्विक विवेचन केलेलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.